आणि पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये अतिशय मोठी घडामोड समोर येते. विशाल आणि सुरेंद्र अग्रवालला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दोघांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती सध्या प्राप्त होते. तर पुण्यातील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आता विशाल आणि सुरेंद्र अग्रवालला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दोघांना सुद्धा चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सागर आव्हाड आपल्याला या संदर्भातले अधिकचे अपडेट्स देत आहेत. सागर,
नक्कीच सुरेंद्र अग्रवाल असतील आणि विशाल अग्रवाल असेल यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी आज कोर्टाने सुनावलेली आहे. त्यांच्याकडून काही पुरावे जे आहेत ते मिळालेले नाहीत आणि ते मिळावेत, सीसीटीव्ही मिळावे, सीसीटीव्ही तपासायचा असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. मात्र गेले पाच ते सात दिवस आरोपी तुमच्या ताब्यात आहेत, त्यामुळे ही न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे कोर्टाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि अग्रवाल यांना.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.